खूप छान असा व्ह्यू आहे हा. आणि इथे आपली बाईक अविया. सुप्रभात मित्रांनो, मी अमित सावंत तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant vlog. So आता वाजल्या सकाळचे सव्वा सात आणि मी निघालो आहे एका राईडवर, mansoon राईडवर. आणि लेट निघण्याचं कारण म्हणजे आपलं डेस्टिनेशन खूप जवळच आहे आणि सूर्य पण उगवला आता. मुद्दा म्हणून मी let निघालो, कारण जर लवकर निघालो असतो तर अंधारात तुम्हाला दाखवायला काय मिळालं नसतं, त्यामुळे मी जरा लेटच निघालो. आज उठलो पण लेट, पाच वाजता उठलो मी, पाच साडेपाचला. त्यानंतर मग फ्रेश होऊन साडे पावणे सात पावणे सात सात वाजता मी राईडला सुरुवात केली. आणि आज पावसाने विश्रांती घेतली आहे. सो सकाळपासून पाऊस नाही आहे, रस्ते पण सुके आहेत. सो त्यामुळे रात्री पण पाऊस पडला नाही आहे माझ्या मते तरी, कारण लास्ट दोन जे राईड होते ते मी पावसातच केले होते, विंड सीटर वगैरे घालून. सो आज तसं नाही आहे, आज मी विंड सीटर कॅरी केलं आहे पण वेअर नाही केलं आहे. सो पुढे तर पाऊस मिळालाच पाहिजे, बघू आता मिळतोय की नाही तो. मगाशीच तुम्हाला सांगितलं की पावसाने विश्रांती घेतली आज, आणि आता ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर आलो आणि इथे पाऊस सुरू झाला आहे. सो थांबून आता विंड सीटर घातलं आणि राईडला सुरुवात केली. सो पाऊस आहे जोरात चालू झाला आहे. काळे ढग दिसत होते मला समोर, म्हणून मी थांबलो. इंस्टावर स्टोरी टाकली आणि तेवढ्यात मग पाऊस चालू झाला. सो त्यामुळे मग आता विंड सीटर घातलाय आणि पुन्हा राईडला सुरुवात केली आहे. मला वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर पाऊस मला मिळेल म्हणून. सो आता मी आहे गोदरेजच्या इथे आहे. आतापर्यंत पंचवीस किलोमीटर कंप्लीट झालेत आणि आत्ताच जस्ट मी वाशी ब्रिज आहे तो सोडलाय. सो आजच्या राईडचं वैशिष्ट्य म्हणजे मी जात आहे panvel ला. panvel ला gadeshwar म्हणून एक जागा आहे, तिकडे जात आहे. सो या व्हिडिओमध्ये तुम्हाला gadeshwar temple, gadeshwar dam आणि सुंदर असे व्ह्यूज बघायला मिळणार आहेत. सो ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या रायडर मित्रमैत्रिणीसोबत आणि पाऊस आता थांबलाय, पण थोडा रिमझिम रिमझिम मध्ये मध्ये पडतोय. पाऊस आता पुढे मला मिळणारच आहे नो डाऊट, कारण लांब लांबपर्यंत मला पूर्ण धुकं धुकं दिसतंय. सो त्यामुळे तिथे तिथपर्यंत हा पाऊस असणारच. टोटल किलोमीटर्स कंप्लीट झाले आहेत, फोर्टी फाय किलोमीटर्स कंप्लीट झाले आहेत. आणि आता मी खांडा कॉलनी आहे ना त्यासाठी लेफ्ट घेतलं आहे. सो तिथून रूट दाखवत आहे गुगल मॅप. सो गुगल मॅपवर तुम्हाला प्रॉपर रूट मिळेल आणि मी पण गुगल मॅपच लावला आता. सो खांडा कॉलनी म्हणून एक तुम्हाला ॲरो दिसेल. सो तिथून तुम्हाला लेफ्ट घ्यायचं आहे. लेफ्ट घेतल्यानंतर असा काही रस्ता लागेल. सो मगासपासून मी तो मुंबई सातारा हायवेवर होतो. सो तो किती वेळा तुम्हाला दाखवला आहे मी, सो त्यामुळे मगाशी मोटो ब्लॉग चालू केला नाही. तो मगासपासून असा रस्ता चालू झाला आहे जेव्हापासून मी मुंबई सातारापासून लेफ्ट घेतला आहे खांडा कॉलनीसाठी. सो तिथपासून मग असा रस्ता चालू झाला आहे. मगाशी सिटीमधला रस्ता होता आणि आता असा रस्ता चालू झाला आहे. सिटीमधला रोड असल्यामुळे माझा जो स्पीड आहे तो फोर्टी फिफ्टी एवढाच आहे. जास्त स्पीड मी मेंटेन ठेवू शकत नाही आहे, कारण तुम्ही बघू शकता समोरची रिक्षा रिस्की ओव्हरटेक करतात इथे. सो त्यामुळे मी काळजीपूर्वक गाडी चालवत आहे आणि तुम्ही पण जर इथे येत असाल तर तुम्हाला पण काळजीपूर्वकच गाडी चालवायची आहे. आता इथून फक्त आपले नऊ किलोमीटर्स बाकी आहेत. मी आता आहे नेरेमध्ये आणि इथून आपले डेस्टिनेशन आहे फक्त पंधरा मिनिटावर आहे. तुम्हाला मगाशीच सांगितलं व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच की आपलं डेस्टिनेशन आहे ते खूप जवळ आहे, त्यामुळे मी let निघालो. आणि आता वाजलेत सकाळचे पावणे नऊ आणि मी पोचणार आहे पंधरा मिनिटात आपल्या डेस्टिनेशनवर. जर तुम्हाला short ride करायची असेल सिक्स्टी सेवन्टी किलोमीटरची तर तुम्ही इथे येऊ शकता. gadeshwar dam म्हणून आहे, gadeshwar temple आहे, तिथे तुम्ही येऊ शकता. खूप छान असे व्ह्यूज तुम्हाला मिळून जातील. आता तुम्हाला एक सुंदर असं व्ह्यू दाखवतो. खूप छान असं ते रोड आहे तो दाखवतो. समोर फक्त पाणी बघा, कडक.
सुंदर असं व्ह्यू, तिकडून पाणी वाहत येत आहे आणि हा असा ब्रिज त्यावरचा खूप छान. इथे फोटोज जरा क्लिक करा आणि ते फोटोज तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला मिळतील. आता मी आलो आहे गाडेश्वर टेम्पलजवळ आणि माझ्यासमोर gadeshwar temple आहे, gadeshwar mandir आहे, शंकराचं मंदिर आहे. तिथे आपण जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. आणि इथे माझी बाईक पार्क केली आहे आणि समोरच हे gadeshwar mandir. सो आता आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया आणि नंतर तुमच्याशी बोलतो. आतमध्ये तुम्हाला मंदिर दाखवतो कसं आहे ते आणि आपण दर्शन घेऊन नंतर मग पुढच्या राईडला सुरुवात करूया. आता आपल्याला dam वर जायचं आहे. temple चं आधी मंदिरात जाऊन आधी दर्शन घेऊया, नंतर आपण dam वर जाऊया.
माझ्या मागे जे मंदिर बघताय तुम्ही, gadeshwar mandir, तिथे जाऊन मी दर्शन घेतलं. या मंदिराच्या बाजूला एक नदी आहे, त्या नदीच्या काठी जायचे. का जायचे? कारण इथे लिहिलं आहे की नदी काठच्या खडकावरील शिवलिंगाकडे, म्हणून मला त्या नदीच्या काठी जायचं आहे. अजून एक शिवलिंग आहे जो नदीच्या काठी आहे, त्यासाठी मी तिकडे जाणार आहे. सो आता बघू, अशी पायवाट आहे. सो अशा पायऱ्या आहेत तिकडे जाण्यासाठी. आणि इथे आलात तर या नदीच्या काठी तुम्ही या, खूप छान असा व्ह्यू आहे. आता मी पण जातोय खाली. पायऱ्या आहेत प्रॉपर, प्रॉपर जाण्यासाठी रस्ता आहे. खूप छान असं व्ह्यू आहे, तो तुम्हाला मी दाखवतो. आणि इथे शिवलिंग आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही बाजूची नदी, खूप छान असा व्ह्यू आहे हा. सो असं हे शिवलिंग आहे नदीच्या काठी, बाजूलाच नदी आहे आणि त्याच्या बाजूलाच हे असं शिवलिंग आहे. सो आता इथून मी निघतो. सकाळचे वाजले दहा आणि आपलं दर्शन झालेलं आहे. तुम्ही व्ह्यू पण बघितलं असेल नदीचा, खूप छान असा व्ह्यू आहे. आणि नदीच्या काठी जे शिवलिंग आहे ते पण खूप छान आहे. सो तिथे पण आपण जाऊन दर्शन घेतलं आहे. सो आता ह्या ठिकाणावरून निघूया आणि डायरेक्ट तुम्हाला मी मोटो ब्लॉग सेटअपमध्ये भेटतो. सो तिथे आपण बोलूया. आणि आता डायरेक्ट आपण जाणार आहोत गाडेश्वर डॅमजवळ. जास्त अंतर नाही आहे मंदिरापासून तरी, सो दहा दहा मिनटं तरी लागतील. बघू आता डायरेक्ट तुम्हाला मी मोटो ब्लॉग सेटअपमध्ये भेटतो. सो अजून एक असा सुंदर व्ह्यू, तीच नदी आहे मगाची. थोडंसं पुढे आलात ना की तुम्हाला असा एक व्ह्यू मिळेल, खूप छान असा. सो खूप छान व्ह्यूज आहेत इथे, मस्त मस्त. जास्त तर मला हे रस्ते आवडलेत. प्रत्येक एक एक मिनिटावर एक एक वळण आहे. सो त्यामुळे मला हा खूप रोड खूप आवडला आहे व्ह्यूजपेक्षा. समोरचा व्ह्यू बघा फक्त तुम्ही, व्ह्यू एन्जॉय करा, एकच नंबर, एकच नंबर.
इथून तुम्हाला प्रॉपर व्ह्यू येईल. पावसाला सुरुवात झाली परत. आणि हा असा gadeshwar dam, सुंदर असा dam. अजून काही बघण्यासारखं आहे का ते बघूया आपण. खूप छान असा व्ह्यू आहे इथे. आणि हा रस्ता I think हा dam च्या दरवाजाजवळ जातो असं मला वाटतंय. हा dam चा dam चे दरवाजे आहेत. सो सगळे ओपन केलेले आहेत, पण व्ह्यू एक नंबर आहे, खूप छान व्ह्यू आहे. आणि समोर तिथे ना मला एक धबधबा दिसतोय, तिथे एक धबधबा आहे, सुंदर असा धबधबा आहे. पण पाणी खाली पडत नाहीये, पाणी रिवर्स जात आहे. खूप छान असा व्ह्यू आहे हा. तर हीच ती मजा असते mansoon मध्ये येण्यास.
माझ्यासमोर dam आहे, पूर्ण dam दिसतोय आणि dam चे दरवाजे पण दिसतात आहेत. सो व्ह्यू ना एक नंबर येतो, तुम्हाला मी दाखवतो. आणि त्याच्या मागे जे माउंटन्स आहे ना ते खूप छान आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. व्ह्यू एक नंबर आहे. अजून जरा वरती जाऊन बघतो की कोणता व्ह्यू चांगला येतोय का बघण्यासारखा, कारण हा जो व्ह्यू आहे ना ऑसम व्ह्यू आहे, ऑसम व्ह्यू आहे. आणि जे डोंगर्स आहेत ना त्यांच्यामधून waterfall आहेत मध्ये मध्ये, सो ते बघून ना खूप छान वाटतंय. आणि मी ज्या साईडला आहे ना गाडेश्वरमध्ये, सो ती माथेरानच्या मागची बाजू आहे, कारण हे जे डोंगर आहेत ना त्याच्या पलीकडे माथेरान आहे. सो आता मला लोकलमधून लोकलकडून समजलं की इकडे आपण माथेरानच्या अपोजिट साईडला आहे आणि डोंगराच्या पलीकडे माथेरान आहे. सो एक नंबर व्ह्यू आहे, तुम्हाला मी दाखवतो, खूप छान व्ह्यू आहे. खालून पण मी बघितला होता, तो पण तुम्हाला मी दाखवला. पण आता वरून जो दिसतोय ना तो पूर्ण dam पण दिसतोय आणि dam चे दरवाजे पण दिसतंय आणि dam मधून dam च्या दरवाज्यातून जे पाणी वाहत आहे ना ते पण दिसतंय. सो खूप छान असा व्ह्यू आहे. हे आहे गाडेश्वर धरण. पूर्ण धरणाचा व्ह्यू दिसतोय तुम्हाला आणि प्लस धरणाचे दरवाजे पण दिसतात आहेत आणि धर धरणाच्या दरवाजांमधून जे पाणी वाहत आहे ते पण दिसतंय. सो खूप छान असा व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता डोंगर रांगा आणि जे हे माउंटन्स आहेत, जे डोंगर आहेत त्याच्या पलीकडे माथेरान आहे. हे मला आता लोकलकडून समजलं की ह्याच्या मागे माथेरान आहे.
सो आतापर्यंत मी जे तीन राईड केले आहेत mansoon मधले, ते तिन्ही राईड पण खूप छान होते, खूप छान असे व्ह्यूज होते.
एक नंबर, एक नंबर, छान असा व्ह्यू मगाशी आपण जो बघितला तो, आणि तो आहे ब्रिज. त्याच रूटने आपण आलेलो मगाशी. तो समोर दिसतोय तो, मस्त आहे, मस्त आहे गाडेश्वर धरण, एक नंबर. gadeshwar temple पण खूप छान आहे. सो या व्ह्यूला आपण आता टाटा बाय बाय बोलूया आणि निघूया. आणि हा आहे ब्रिज, तेच dam चं पाणी येतं, धरणाचं पाणी येतं, तेच या ब्रिजच्या खालून वाहत वाहत तिकडे जातं. सो छान असा व्ह्यू होता. आणि दुसरी साईड दाखवतो तुम्हाला. सो ही आहे दुसरी बाजू. काय पाणी वाहत आहे, फोर्सली पाणी वाहत आहे, फोर्सली.
या व्हिडिओपुरती एवढंच. ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो आणि इथून मी निघतो गाडेश्वरमधून. सो टोटल सिक्स्टी थ्री किलोमीटरची ही राईड होती, जोगेश्वरी टू गाडेश्वर. तुम्ही याय तुम्हाला यायचं असेल तर इझिली तुम्ही येऊ शकता. गुगल मॅप तुम्हाला प्रॉपर रूट दाखवेल. सो इथे तुम्ही येऊ शकता प्रॉपर. आणि खूप छान असे व्ह्यूज आहेत ते तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. मस्त मस्त व्ह्यूज आहेत बघण्यासारखे. तुम्ही एन्जॉय कराल ही राईड. आणि ही राईड असणार आहे ती short ride असणार आहे, सिक्स्टी टू सेवन्टी किलोमीटरची ही राईड असणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला इझिली तुम्ही ती राईड करू शकता. सो आता इथून निघतो आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटतो. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या रायडर मित्रमैत्रिणीसोबत आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सो तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम I D आहे, इथे जाऊन नक्की फॉलो करा. So ride safe and wear a helmet.